कोण म्हणेल का हिला एक दिवसाची आहे परी?
तो हाय तो आला सांगता.
आ आ एवढे बघा इंगली यो
हे काय एंगडे ठेवला ना तो सुकला.
आठवलं ना.
ती तिथनं काय झाला या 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 आई बिचारी उभी आहे तो.
मार पूर्ण पोट भरून घेतलास ना? हम्म परी आ आ <laughs> ठेवू आपण तुझं भारी नाव ठेवूयात.
तो हाय तो आला सांगता. परवाला या परवाला
हा छान नाव ठेवू. ओके द्या चाटू चाटू चाटू
आता दिवसाचा थोडा यावा
चाटू नाही अजून नाही शिकलास चाटूला.
काय नको खिडक्या.
हा कोण म्हणेल का हिला एक दिवसाची आहे? एक दिवसाची.
आज बघ कसं आहे आता गोंधली. ए थांब, सारखी सवारी करू नको, लाल करशील तिची सवारी.
हम्म, चा काय काय हो हम्म.
काय
जातात दूध पिया,
मुस्कान हलतोय बघ कसा आता.
जा दूध पिया, जाम हुशार, ही पण हुशार होईल लय.
कुठे इकडे इकडे ठेवायचं बघ.
एक एक आणि कपला टिलाय दिला. <laughs> सुंदर बच्चू. चला दूध पिया, जा दूध प्यायला जा जा दूध पिया, चल दूध पितोय.
आता काली हा काय पाय पाय बी सरळ जायचं हे
शेंबाड
ते त्याच्यात खाली पेढा टाकाय पाय बी सरळ
पिया पिया. तिच्यात तिच्या ला तिच्या आत तोंडात आचूलच येत नसेल.
पितो लय रबाळ कुठला येतोय
हे सावकाश पोरी सावळ लाल करील. नाही भारी लोबी वासाला नाही.
हो काय हिचं दूध काढून देतो ती काय बा ह्या वासराला ह्या पाय
हम्म <laughs> उलट्या कशी मारते.
पांढरा पाय पाय बघ कशी नाही उभी राहायची ते.
पप्पा दूध काढते.
ते वरती दिसतं ना बाबा ते ते कालं कालं पोपडी गेल्यासारखं त्या त्या आचरा पण दिसतोय कालावरती.
हम्म. हम्म. हम्म.
तो तसा खालपर्यंत होता, तो वरचा सुकला, पण तो खाली चिकचिकीत झालाय असा मंदी लावणार आहे म्हणून.
सुकलं बोल. शक्ती व शक्ती शक्तीचं तोंड बघा.
तिला दूध देणार भरपूर.
शक्ती
भरपूर भेटतो दूध. बघ कशी आहे ती,
बाजारात मी ती तूप नाही ते घेऊन ये.
हम्म.
कसली असते ती.
जखम बरं आहे.
त्या जखम हे व्हायची किती तूप तूप आणलेलं आहे ना ते आपले आहे.
हं. नाही हो, तिला मी लावून संपवली सर. परत परत आणली होती ना.
हो.
विचार लावली तीस.
हो परत काली भेटते बघ कशी काली, ती पण संपवली तिला लावून.
टिप टिप टिप.
ही टूप त्यांना दिला आणि ती बरोबर नाही टूप,
हम्म.
चिघारल्यासारखी होते.
तुला सोडतात थांब.
थांब असं काढू दे, म्हणजे पिऊ दे तिला.
हम्म.
ये ये काय झालं, ये ये ये. आई बिचारी उभी आहे गप, दुखतोय तरी. तिकडे पप्पास का बघते
पहिल्यांदा उचलला, नंतर नाही.
नाही, इकडले असला हात लावतो ना लय दुखतो.
ह्या हात लावा हात लावून देत नाही.
हम्म.
हम्म, मोठे.
नाही तर मरू दे, तुम्ही आपली तिला टूप घेऊन येते जखम चुकायची नाही काय रे बाबा.
हम्म.
मग ती तूप जा ती घेऊन ये खिडकीत बाहेर.
खिडकीत आहे ना, आणतो
ती लावूया.
हो लाव्या.
नंतर झाल्यावर लावू, ह्याला पाजल्यावर लावू.
ह्याला पाद्यावर लावायची घेऊन ये जाऊन.
हम्म.
ती एवढी खास नाही टूप, ती कालीवाली बघा ती चांगली.
आहे का ती घरी?
त्यातली पप्पाने परत राजू कोणा आणली नव्हती जाऊन टूप.
हो.
हो
हो
काय नाही असू दे.
रशीवर करा, रशीवर करा
हो.
हो हो हो.
सुने.
खाली तिला इकडे रशी पण लागली.
कुठं
ही काय इथे लागली लाता झाडून झाडून.
त्या जागेवर ना कडवा तेल लावा तिथं.
बिल हा मारतो नुसता. बस. मम्मी झोपली उभे उभे.
अरे बापूस वाटतायत ना बा, वाटतायत ना त्याला नाही एवढा, पण तिकडला असून वडून नाही ते ते दुखत असेल ना वाटताना.
तिकडं आहे. हम्म, बरोबर.
ये ठाम उभी राहते रे चांगली ती.
पितोय.
इथं इथं समोरच आहे.
हम्म. दूध पितोय, शक्ती पिते दूध.
हो, आपलं नशीब लय भारी आहे.
का?
ही बघा तू.
हां.
तुम्ही नवीन दुसरी आणलेली, जाय नको कुठं.
बर बरोबर.
हम्म.
मी मगासपासून लक्षात घेत आहे.
हिमॅक्स
ती तिथनं तिथे ठेवली, तिथनं कशाला तरी आपण आणलेली ती कुणाला तरी लावाय.
जर्क मारू. हो हो हो.
मग आता
लाव ह्याच्यावर नको लावू,
थांब जरा, ह्याला ह्याला
मगाशी लावलाय ना.
सकाळी लावा.
ह्याला हे इथं धर, इथं धर, ते धर धर.
तू आचूल घे जरा त्याला. सावकाश सावकाश, जंपी नको मारू मम्मीच.
असू दे, पिऊ दे बा, पिऊ दे.
हो हो.
हा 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 हो, दुखत असेल ना, पिऊ दे. वाटेल बरा तर टूपने बरा वाटेल. टूप लावली ना की बरा.
ते जर जंपी नको मारू.
ते काढते त्या. हा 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 हा.
थोडं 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 थोडं.
बाय शेण आहे ना माझा, पिऊ दे.
नुसतं वडलं की काय ना, ती झो झुरक मारते ना ते बघ.
काय तू बाल आहे ना आपला, अगं बरा वाटेल तुला. ये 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 ये.
पिऊ दे पिऊ दे.
बारक्या पोरा कौला झिंकूला घेऊन बांधावी अशी आहे ग, पण ती दुखतो ग.
ओहो ओहो ओहो.
हो,
दुखतो दुखतो तिला.
ही टूप मिळली तर सगळ्यात भारी झाला.
जंपी नको मारू, जंपी.
जखम होते ती. गोस काढ हॉटेल फासला आणली तो.
सकाळी लाव असं.
घेतला नाही तो. हो हो, शहाणा आहे ना माझा बाळ.
हे जंपी नको मारू.
दुखत असेल काय करेल तिकडे.
हा मग मी तिकडे गोंजरते तिला.
हो हो हो
थोडंसं आचलायला लागलेलं आहे.
हो हो.
आ ओ
घेतला नाही काय तो तोंडात?
घेतलं ना.
पिऊ दे. मला असं तुला बरा वाटेल ना, आतमध्ये दूध येईल त्याच्यात पिऊ दे.
आ आ जंपिली ए जंपिली. मला दे. मला कुठं आहे? त्यातच असतो तो एक.
माझी साडी जी फाडलीस ना सकू,
तो तूच घे, त्यात मोप आहे, त्यात मोप आहे, तूच घे.
असं पिऊ दे, पिऊ दे.
कपाशी काढवा.
तो मारतोय जर्क, जंपी मारतोय तिला.
काय वाटत बाबा असं नाही छातीत.
का दूध पितोय भात. शक्ती दूध पिते शक्ती. इथे पप्पांनी काढलंय, तिकडे शक्ती पिते. कृष्णा तू पियालास ना दूध पूर्ण?
सकाळपासून दूधच पितोय.
<laughs> आणि हिला पाजलास छोटीला, गौरीला?
हो
तो आता दूध आला त्याच्यात ना पिल्ला तेव्हा.
हम्म.
तो बघ.
होय ना, म्हणतो म्हणतो.
हो. हां.
पूर्ण पोट भरून घेतलास ना? हम्म? हो, इकडे तेल किती लावलं नाही.
कुठला?
हे बघ.
तेल ना हो.
तेल आहे हा काय? हा बघ खाली तेल, तेल आहे हा.
असं
हा हा आता मग हे केलं.
कालावधी असं चांगला होतो.
<laughs> या इकडे, इकडे या, इकडे या. याला मारतो तो, नको त्याच्याकडे जाऊ.
केला तो आतून.
तो मारतो, नको जाऊ त्याच्याकडे. चला आला मी तो बघ मारेल तुला आता. बघ बघ पुढे जाऊन मारतो का नाही.
आणि पियाली ना
पिशकी आहे तो कृष्णा, मारतो.
पोट नाही आहे चांगला पडलेला. चल ए चल चला.
इकडं जा, बसा मम्मीच्या इथे जा.
मग किटली घे हातात.
ही मोठी ही बघ, बघा केवढा इंगला आहे.
हे जागेला हात पुसा इकडे. या त्या जागेला हात पुसा आणि दार लावा.
इंगला बघा केवढा इंगला,
कुठं आहे कुठं आहे?
इंगली बघा
ही ठेवलीस काय?
हा
ती खूप ठेवली
हो कुठं
ही बघ, ही बघ, ह्या काठी दिसली का? ही बघ, ही बघ
काय ग?
केवढी बघ, दाखव भेटते, दाखव मला व्हिडिओ काढते. केवढी बघा इंगली.
कुठं आहे?
ही बघ,
हे काय एंगडे
मारता नका, हात नका भाऊ, त्यात जाणार.
ते काय दुखावते?
बाजूला
मेली.
हा
जाऊ दे मग, चावा बिवाची नकोच.
तर नाही चालते.
चला मरू दे जिथे राहिला.
खायला मधात ना असलं गटलं जे गटलं घालायचं.
कशाचा खैरा चवा.
हम्म एक नव पंचवीस तीस मोठा मग
हां होल खैराच्या म्हणतात सगळं जग नाही, पण चावल्या लय भयानक ना ना इंचोसारखा नाही,
नाही कोणीला आहे का नसतात
इंचोसारखा नाही काय?
नाही.
हां हा कुठं जातोय?
अगं दुसरी बॅटरी आणलीस
मम्मी काय दोन्ही
दोन आहे माझ्या हातात मागं पुढे काय
ती नव.
मम्मी कसं आहे? मम्मी कसं आहे सगळ्या?
हे बघा
बघा दोन बॅटऱ्या गावाला.
<laughs> एक पुढे एक माग.
काय बघा
तांबे नाही आणलं
काय माहिती आम्ही.
काय तो तांबे तांबे नाही आणत होता.
तांब्या, पण ह्या बॅटरी मुंगी पण दिसते. आला दूध काढून बघा. चला घरी आता. हां काय
लोक त्यानं केला नाही.
हा बघ.
बघू दे. त्याला असं पाहिजे असतो, जास्त गुल टाकला दिसतं त्याने.
नाही आटवला ना तो सुकला.
आठवलं ना, त्याला असं पाहिजे. हा खरवच आहे, आता भारी लागेल.
लागाय नको खाली. तर तो खरवस त्याच्या पसंत नाही. मी असा करता. पण यात गुल कोणी टाकला नाही भाटान. नो हे नको खोबरा कोण खोबरा नाही टाकलेला.
बटन गुल टाकलं नाही. हम्म.
खोबरा टाका पाहिजे होता. मी पातळ असा खाणार होती, पाण्यात चूर म्हणून खोबरा नव्हता टाकला.
हम्म. हो बोनस, आमचा बोनस.
तिच्याला काड्या काड्या आहेत दोन्ही
हो, हा इकडं पण आहे बोनस. ही नाचणी याच्या. दूध दर हा हा घे दूध.
चाळीस
ठेव.
आहे आता दूध काढून आल्यात.